राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेतली जाणारी बारावीची परीक्षा आज मंगळवारपासून सुरू होत आहे. परीक्षार्थींनी कोणताही ताणतणाव न घेता परीक्षेला सामोरे जावे असे आवाहन मंडळाने केले आहे. आजपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून विद्यार्थ्यांच्यात कोणताही गैरप्रकार होऊ नये म्हणून ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा व कुरळप हद्दीत असणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सकाळपासूनच कुरळप पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कर्मवीर विद्यालय हे केंद्र असून येथे कुरळप, चिकुर्डे, ठाणापुढे, देवर्डे, ऐतवडे खुर्द, जक्राईवाडी, लाडेगाव येथील एकूण दोनशे तीस विद्यार्थी परीक्षा देत आहेत. यासाठी कुरळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील माने यांनी त्यांच्या स्टाफसोबत चोख बंदोबस्त ठेवला आहे. ही परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनातील महत्त्वाचा टप्पा पार करण्यासाठी महत्त्वाची आहे. यामुळे कधीकधी विद्यार्थ्यांकडून अनपेक्षितपणे कॉपी करणे यासारख्या चुका होतात, ते होऊ नये व कोणताही गैरप्रकार होऊ नये म्हणून येथे चार पोलीस कर्मचारी व दोन सुरक्षा रक्षक यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याचे पोलीस उपनिरीक्षक सुनील माने यांनी बोलून दाखवले. तर त्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत परीक्षा होत आहे. मंडळामार्फत प्रसिद्ध केलेले वेळापत्रकच ग्राह्य धरावे. यंदाही परीक्षेला निर्धारित वेळेनंतर दहा मिनिटे वेळ वाढवून दिला असून पंधरा मे पर्यंत निकाल लावण्याचे उद्दिष्ट आहे, असेही गोसावी यांनी सांगितले. आठ लाख दहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस मुले आणि सहा लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे बावन्न मुली व सदतीस तृतीयपंथीय यांनी नोंदणी केली आहे. राज्यभरातील तीन हजार तीनशे त्र्याहत्तर मुख्य केंद्रांवर परीक्षा होणार आहे. गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी दोनशे एकाहत्तर भरारी पथके तैनात असून संवेदनशील परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेराद्वारे लक्ष ठेवले जाणार आहे.